त्याच्या तोंडाला जाळी लागली, त्याला थोडंसं अंधुक अंधुक दिसत असेल. हा दिसतंय, सगळं दिसतंय का? बरं,
कसलं डेंजर आहे.
अडचण नका ठेवू. हा, पळू नका, पळू नका, काय तिकडे इथून येऊ का? तर नमस्कार मित्रांनो, सकाळची वेळ आहे. या दादांनी आपल्याला कॉल केला होता. अहो काय बाळा, काय गप, नाही नाही नाही, गप गप गप. ओ काय गप गप आहे बाबा, मला लई भीती वाटते आधी सगळी. कुठे आहे दादा?
खोलीत.
खोलीत गेलाय का आज? कोणत्या खोलीत?
या या.
कडी लावून ठेवली त्या?
हा.
कडी तू लावलीस का?
हा, तो बाहेर तोंड काढत होता वर, थोडा दरवाजा उघडा होता, तो गेला मग लावला.
हा बरं, केवढं आहे? मोठं आहे?
एवढा.
अच्छा. तर ह्या रूम मध्ये लॉक करून ठेवलाय साप. बघूया कोणता आहे. बघते ना, अडचण आहे ना आतमध्ये भरपूर. इकडेच राईटलाच कुठेतरी गेला दिसला असेल. सामान लय टाकले आपण आतमध्ये, सामान लय ठेवलं आतमध्ये. इकडेच कुठेतरी असणार आहे. उंदरांचा लेंडा पण आहे, त्यामुळे साप आला
म्हणजे
उंदरामुळे.
पोत्यांच्या मागं असं बघा.
हाय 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 आहे मित्रांनो, नाग येतो. हो, तुला नाही काय करत आम्ही नागोबा मित्रांनो, इथे पावसामुळे सापांच्या बिळामध्ये पण पाणी जातं आणि एखादी रूम आपण अशी स्क्रॅपसाठी तयार केलेली असती ज्याच्यामध्ये सतत उंदीर वगैरे फिरत असतात, येत असतात, होत असतात. तर त्याच्यामुळे हे साप काय होतात, आपल्या अशा स्क्रॅपच्या किंवा जे पण असं आडगळीचं सामान आपण ठेवतो त्याच्यामध्ये असे साप येऊन बसतात बघा. त्यांना अडचण म्हटलं की साप तिथेच जागा शोधून बसणार.
अयो.
तर फोन काढले त्याच्यावरून लगेच कळते नागोबा आहे. थोडासा आहे ना चिडखोर आहे हा नागोबा. नागे दिसतोय का? <laughs> तुम्हाला कोणता वाटला होता?
हम्म. हो का, इकडे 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 की तो.
आहे का?
दर धामण पकडले, तस्कर पकडले, नाग पण पकडलेत, घोणस आहे, सगळे साप आहेत आपल्याकडे.
हो हो हो, कसलं डेंजर आहे.
अडचण नका ठेवू. हा,
हो.
पळू नका, पळू नका, काय नाही करणार. तर ह्याला काय करू आपण, रेस्क्यू करून घेऊ. आता पावसाळ्यामध्ये तुम्ही पण आडगळीचं सामान ठेवू नका. बघा असे साप येतात. मग आता तुम्ही ठरवा तुम्हाला आडगळीचं सामान ठेवायचं की नाही ठेवायचं. आणि आता जसं थोडं हळूहळू पाऊस वाढेल ना तसं तसं या नाग सापाची पिल्ले सुद्धा तुम्हाला दिसतील. आणि विषारी सापाची पिल्ले ही जन्मतच विषारी असतात. असं वाटतं पिल्लू आहे म्हणजे विषारी नसेल काय, तर नाही, पिल्लं सुद्धा विषारीच असतात विषारी सापांची. आणि ती या पावसाळ्यामध्ये अंड्यांमधून बाहेर पडतात. तर तेवढी तुम्ही काळजी घ्या, आडगळ ठेवू नका. त्याच्या तोंडाला जाळी लागली, त्याला थोडंसं अंधुक अंधुक दिसत असेल. हा दिसतंय, सगळं दिसतंय का? बरं थांब, चल. हात लावत नाही आता त्याला, स्टिकचा आधार घेऊन तो बसलेला आहे, त्यामुळे त्याला आहे असंच बाहेर नेते आणि पॅक करते.
बघ दिसलं का?
रूम मध्ये घुसताना बघितलं का दादा तू? का रूम मध्येच होता?
नाही, कुत्र्याने हे केलं.
कुत्र्यामुळं का? बरं, अच्छा, कुत्र भुकत होत.
कुत्रा बुकत आता बारीक आहे, तुला मोठा आहे.
आजी चांगला नाग निघलाय.
नाग आहे बाबा.
हा नाग आहे.
त्या दिवसा बी नाग आहे बर का.
त्या दिवशी पण दिसला होता का हा?
तुला नाही.
मग तो मोठा आहे का?
तो मोठा आहे, लय मोठा आहे, बारीक आहे.
इथं सावलीला घेते, मग आपण त्याला पॅक करू बॅगेत आपल्या.
आत्या वर तू पाय घ्या वर. ते दोघ जण तिथे आहे ना आपल्याला.
चला आता आपण ह्याला काय करू मित्रांनो, पॅक करून घेऊ. विषारी जातीचा आहे. चार जे विषारी साप आपल्या भागामध्ये आढळतात त्यांच्यापैकी हा एक इंडियन स्पेक्टॅकल्ड कोबरा, भारतीय नाग.
ए आता काय द्या ना. काय काय ले म्हणा.
तर नागामध्ये अनेक जाती आहेत, आपल्याकडे भेटतो तो हा.
जा पटकन.
सगळे नाग साप पण काढतात, जेवढे नाग जातीचे आहेत तेवढे सगळे.
सापाला घेऊन जा आता.
घाबरलाय चांगला.
सुंदर फण आहे पाठीमागचं.
त्याला
अरे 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 अरे,
निघला निघला.
निघला निघला तो
पांडुरंगा.
पांडुरंगा, पांडुरंगा आला का?
नाही रे बाबा.
तो म्हणतोय नाही जायचं, इथंच राहायचं. ते वातावरणामुळे निघतात ते. वातावरण आपल्याला सहन नाही होते.
आता कुठं सोडायचं?
बघितलं का कसं होतंय?
होय.
पाऊस पडतोय कडक. हा तुम्हाला देणार आहे.
आता कुठं नेन? आयो.
हम्म देऊ का आजी? होय आजी,
हा.
द्यायचं साप तुम्हाला?
जेवलात नेऊन सोडावं लागतं त्यांना.
चल.